दोन हजार चोवीस रोजी आंतरवाली सराटी येथे जी महाबैठक झाली, त्या बैठकीतील आदेशाचे पालन करून मी डोंगरगाव मधील स्वाभिमानी मराठा आज छत्रपती शिवाजी महाराज चरणी शपथ घेतो की मराठा समाजाला जोपर्यंत सरसकट ओबीसी प्रवर्गातून सगळे सोयरे या अटीवर आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा संघटनेचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रचार व पक्षाचे किंवा इतर कोणत्याही संघटनेचे काम करणार नाही. तसेच राजकीय पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराला मतदान करणार नाही, अशी शपथ मी या ठिकाणी मराठा समाजाचा एक स्वाभिमानी नागरिक म्हणून घेत आहे. जय जिजाऊ, जय भवानी, एक मराठा.
समाज डोंगरगाव,
सकल मराठा समाज डोंगरगाव,
मराठ्यांचा क्रांतीसूर्य
मराठांच्या क्रांतीसूर्य
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी
यांनी दिनांक चोवीस तीन दोन हजार चोवीस रोजी
चोवीस तीन दोन हजार चोवीस रोजी
आंतरवाली सराटी येथे जी बैठक झाली
आंतरवाली सराटी येथे जी बैठक झाली
त्या बैठकीतील आदेशाचे पालन करण्यासाठी
त्या बैठकीतील आदेशाचे पालन करण्यासाठी आज
आज स्वाभिमानी मराठा डोंगरगाव
स्वाभिमानी मराठा डोंगरगाव
छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी लीन होऊन शपथ घेतो की
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी लीन होऊन शपथ घेतो की मराठा समाजाला जोपर्यंत ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आत
मराठा समाजाला जोपर्यंत ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आत सगळे सोयरेच्या कायद्यासहित
सगळे सोयरेच्या कायद्यासहित आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी
आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी कोणत्याही राजकीय पक्षाचा
कोणत्याही राजकीय पक्षाचा वा संघटनेचा
वा संघटनेचा प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष
प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष प्रचार, त्यांच्या सभा मी उपस्थित राहणार नाही.
प्रचार, त्यांच्या सभा मी उपस्थित राहणार नाही. सात मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानाकरिता
सात मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानाकरिता
ज्यांनी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांना
ज्यांनी मराठा
जरांगे पाटील यांना
त्रास दिला, एस I T नेमली व आरक्षण बोगस दिलं,
त्रास दिला, एस I T नेमली आरक्षण
त्या लोकांना उद्याच्या लोकसभेला या मतदानातून हद्दपार केल्याशिवाय शांत बसणार नाही.
त्या लोकांना उद्याच्या लोकसभेला या मतदानातून हद्दपार केल्याशिवाय शांत बसणार नाही.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
लाख मराठा, लाख मराठा. जय शिवराय, जय शिवराय.
धन्यवाद.
दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद.